सुनंदाई कृषी उद्योग. आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायनविरहित लाकडी घाण्याचं 100% शुद्ध आणि सात्विक खाद्यतेल मिळेल. तसेच इतर कृषी उत्पादनं मिळतील. आमचा पत्ता: सुनंदाई कृषी उद्योग, तेरसे कंपाऊंड, गवळदेव मंदिर नजीक, Kudal. संपर्क 9869274319. तेव्हा सात्विक खा, दीर्घायुषी व्हा.
sindhudurg जिल्ह्यात भात रोप पुनर्लागवड केलेल्या पिकांचं गव्यांकडून सध्या नुकसान सुरू आहे. 10 ते 12 गव्यांचे कळप गावागावातील जंगलात असून त्यांच्याकडून पिकांचं नुकसान होत असल्यानं शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. जिल्ह्यात गव्यांची संख्या झपाट्याने वाढत आहे. गेल्या 6 ते 7 वर्षात गव्यांची संख्या अनेक पटींनी वाढली आहे. जिल्ह्यातील डोंगर आणि जंगल परिसरात अधिकतर गव्यांचा वावर आहे. वैभववाडी, kankavli, Kudal, सावंतवाडी, मालवण, दोडामार्ग या तालुक्यांमध्ये हजारो गवे आहेत. एका एका कळपात 6 ते 13 पर्यंत गवे असतात. दिवसभर जंगलात गव्यांचं वास्तव्य असतं, परंतु सायंकाळ होताच ते जंगलापासून नजीक असलेल्या भात पिकांमध्ये घुसून नुकसान करण्यास सुरुवात करतात. गेल्या 8 ते 10 दिवसात जिल्ह्यातील खांबाळे, साळुंगवाडी, करूळ, सडुरे, शिराळे, कुर्ली तालुका वैभववाडी, हरकुळ, नरवडे तालुका kankavli, माणगाव, हुमरमळा, वालावल तालुका Kudal या गावांमध्ये गव्यांनी मोठ्या प्रमाणात भात पिकांचं नुकसान केलं आहे. वन विभागाने या गव्यांचा ताबडतोब बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.